हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. हम सब एक है, हम सब एक है. प्रतिबंध झालाच पाहिजे.
नंदुरबार जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन. मागण्या मान्य न झाल्यास पंधरा मे पासून काम बंद आंदोलनाचा इशारा. आज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय आंदोलन करण्यात येत आहे. सदर निवेदनात नमूद करण्यात आले होते की कृषी सहाय्यक हे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे, शासनाच्या विविध योजनाकरिता गाव पातळीवर मदतीची नेमणूक करणे, ऑनलाईन कामांसाठी लॅपटॉपचा पुरवठा करणे, संघटनेच्या आकृतीबंधमध्ये सुधारणा करणे इत्यादी न्याय मागणीसाठी नंदुरबार जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय येथे धरणे आंदोलन करण्यात आले. अगर मागणी मान्य न झाल्यास दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून बेमुदत काम बंद करण्याचा निर्णय राज्यस्तरीय संघटनेने घेतला आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष नरेंद्र रोहिदास देसले, जिल्हा सचिव सचिन अरुण दराडे, उपाध्यक्ष सुधीर वाघमारे, शशिकांत गावित, गजानन पाटील, विशाल शिंदे, राजेंद्र गिरासे, प्रकाश अहिरे, मनोज कोकणी, के के चौधरी, अविनाश पिंपळे, दीपक राजपूत, सौ शशिकला कोकणी, सौ प्रियंका पाडवी, प्रवीण सूर्यवंशी, सौ अश्विनी वळवी, मंजिता कोकणी, उत्सव पाटील, नम्रता वळवी, पंकज धनगर आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने राज्यभर तालुकास्तरीय धरणे आंदोलने सात तारखे रोजी आजपासून एक दिवसीय धरणे आंदोलने करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज नंदुरबार तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर तालुका संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलने करण्यात येत आहे. याच्यात संघटनेच्या राज्यस्तरीय विविध मागण्या आहेत, जसे की नवीन आकृतीबंध मंजूर झाला पाहिजे, कृषी सहाय्यकाला ग्रामस्तरावर मुख्यालय निहाय एक मदतनीस मिळाला पाहिजे, तसेच शासनाची विविध कामे जे ऑनलाईन होत आहेत त्याकरिता लॅपटॉप हा आवश्यक असल्याने तो लॅपटॉपची व्यवस्था शासनामार्फत झाली पाहिजे, आकृतीबंधामध्ये सुधारणा होऊन वेतन श्रेणीमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे, अशा नावात बदल व्हायला पाहिजे. जे कृषी सहाय्यक आहे त्याच्यात सहाय्यक कृषी अधिकारी असे नावात बदल करण्याची ही संघटनेची जुनी मागणी आहे. अशा वेळोवेळी या मागण्या राज्यस्तरावर आपण केलेल्या आहेत. तरी त्या अद्याप तो पूर्ण न झाल्याने टप्प्याटप्प्याने आज आपण आंदोलन आंदोलन करत आहोत. दिनांक सहा मेला आपण काळ्या फिती लावून एक निषेध म्हणून एक दिवसाचं आंदोलन केलं. आज एक दिवसीय धरणे आंदोलने करणार आहोत व पंधरा तारखेपर्यंत टप्प्याटप्प्याने आपण राज्य शासनाकडे आपल्या मागण्यांची पूर्तता होण्याकरिता टप्प्याटप्प्याने आंदोलन करणार आहोत. व पंधरा तारखेपर्यंत शासनामार्फत मागण्या मंजूर न झाल्यास दिनांक पंधरा मे नंतर काम बंद आंदोलन करणार आहोत.